नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. बातमी आहे मित्रांनो, राज्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाच्या संदर्भामध्ये ही बातमी आहे. तर पहा, राज्यात अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाची सुमारे 3602 पदे रिक्त आहेत. त्याचप्रमाणे बालविकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षकांचीही पदे रिक्त आहेत. ही रिक्त पदे भरण्यात कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे पहा मित्रांनो, ही जे काही रिक्त पदे आहेत, ही रिक्त पदं भरण्यास कार्यवाही सुरू असल्याचे लेखी उत्तर नमूद केलेले आहे. म्हणजे मित्रांनो, लेखी उत्तर दिलेले याचा अर्थ 100% मित्रांनो जाहिरात लवकरच येणार आहे. जर तुम्ही सुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. आता यामध्ये अंगणवाडी सेविकेसाठी 12वी पास असावे लागणार आहे. तसंच मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस यासाठी 10वी पास तुम्हाला असावं लागणार आहे. तर यासाठी जर तुम्ही 10वी 12वी झाली असेल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी असणार आहे. जागासुद्धा खूप छान आहेत. पहा, 3602 पदे एवढे या ठिकाणी रिक्त असणार आहेत. आता या पदाची जाहिरात मित्रांनो या महिन्याच्या शेवटी, जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये येऊ शकते. ठीक आहे, तर ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.